लोक तुम्हाला भाव देत नसतील, किंमत देत नसतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला समाजामध्ये किंमत हवी असेल तर स्वतःचे व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक बनवले पाहिजे. आपले व्यक्तिमत्व उत्तम असेल तर आपल्याला कोणीही त्रास देणार नाही. व्यक्तिमत्व सुधारणे हे आपले वागणे, बोलणे, चालणे आपल्या पोशाखावरून ठरत असते. तर चार लोकांनी आपल्याला समाजामध्ये किंमत द्यावी असे वाटत असेल तर प्रथम आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनवले पाहिजे. जे लोक मूर्खासारखी व्यर्थ बडबड करतात, घाण कपडे घालतात, व्यसन करतात, चुकीचं बोलून दुसऱ्याची फसवणूक करतात, अशा लोकांना कधीही कोणीही किंमत देत नाही आणि अशा लोकांचे व्यक्तिमत्व खराबच असते. अशा लोकांची नेहमी बदनामीच होत असते. त्यामुळे अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे आपले व्यक्तिमत्व आकर्षक होईल तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःला जाणून घ्या. स्वतःला समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी स्वतःमध्ये काय चांगल्या आणि वाईट गोष्टी आहेत याची एक यादीच तयार करा. त्यानंतर त्यातील चांगल्या गोष्टी प्रत्येक आठवड्याला वाढवण्याचा प्रयत्न करा. सोबतच वाईट गोष्टींवर मात करीत एक प्रभावी, तजेलदार व्यक्तिमत्व घडवा. स्वतःवर प्रेम करणे ही एक कला आहे. ही कला शिकून घ्या. चांगला गुण स्वतःमध्ये विकसित करून घ्या. स्वतःवर प्रेम केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि आत्मविश्वास हा स्वतःचे व्यक्तिमत्व घडवण्यासाठी पहिलाच महत्त्वाचा उपाय आहे. त्यानंतर तुमच्या वागण्या बोलण्यात सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी ठेवा. कोणत्याही प्रकारचा विषय असो, तुमच्या भाषेत नेहमी सकारात्मकता असायला हवी. नेहमी पॉझिटिव्ह बोलण्याची सवयच आपल्याला आयुष्यात यशस्वी आणि कर्तृत्ववान बनवत असते. तुमच्या वागण्यातून, बोलण्यातून सकारात्मक भाव समोरच्या व्यक्तीवर प्रतीत व्हायला हवा. तुम्ही नकारात्मक असाल किंवा काहीही कारणाने नाराज असाल तर समोरच्या व्यक्तीवर तुमचा प्रभाव पडणार नाही. तो व्यक्ती तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करेल. अशा वेळी तुम्ही तुमचे मुद्दे त्याला पटवून सांगू शकत नाही. तुम्ही जर सतत नकारात्मक विचार करत असाल तर ते तुमच्या चेहऱ्यावर दिसते. नकारात्मक विचारांमुळे फक्त मनात उदासीनता पसरत असते. नकारात्मक विचारांमुळे अतिविचार करण्याची सवय आपल्याला लागते. या विचार करण्याच्या सवयीमुळे आपण चार लोकांशी आत्मविश्वासाने बोलू शकत नाही. आपल्या मनातील उदास भाव आपल्याला चार लोकांमध्ये उठावदार बनवत नाही आणि याचमुळे आपले व्यक्तिमत्व खराब होण्याची शक्यता असते. कधी कधी काय होतं, आपल्या अतिविचार करण्याच्या सवयीमुळे आपण चार लोकांमध्ये रडवे तोंड घेऊन फिरत असतो. आपण कधीही आनंदी नसतो. तर लोकांना आपले रडगाणं सांगत बसायचं नाही. चांगल्या गोष्टी शेअर करायच्या. आपले विचार नेहमी पॉझिटिव्ह ठेवायचे. नकारात्मक विचार संपवण्याचा प्रयत्न करायचा आणि चार लोकांमध्ये चेहऱ्यावर कॉन्फिडन्स ठेवून पॉझिटिव्ह बोलायचं, म्हणजे समोरचा व्यक्ती आपल्याकडे अट्रॅक्ट होईल. त्यामुळे आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनेल. त्यानंतर तुम्हाला स्वतःचे असे मत असू द्या, नंदी बैलासारखं प्रत्येक वेळी हो म्हणणे चुकीचे आहे. कधी हो म्हणणे तर कधी नाही म्हणणे खूप गरजेचे असते. कोणत्याही निर्णयामध्ये स्वतःचे मत असणे खूप गरजेचे आहे. दुसऱ्याच्या मतावर चालून आपण आपले व्यक्तिमत्व खराब करत असतो. कोणताही प्रसंग असो, तुम्हाला मत असणे अत्यंत आवश्यक आहे. मत नसणाऱ्या व्यक्तीला सध्याच्या स्पर्धात्मक युगात स्थान नाही. एकदा इतरांना समजले की तुम्हाला मतच नाही तर ते तुम्हाला गृहीत धरू लागतात. यात तुमचे फक्त फक्त नुकसानच होते. तुम्ही जर समोरच्या व्यक्तीच्या प्रत्येक मताशी प्रत्येक वेळेला सहमत होत असाल, तुमचे मतच मांडत नसाल तर समोरची व्यक्ती तुम्हाला कधीही बेरजेतच धरणार नाही, तुम्हाला महत्त्वच देणार नाही. त्याचा असाच गैरसमज होईल की याचं काय मत घ्यायचं आहे, हा तर होला हो आणि नाहीला नाहीच म्हणतो. तर स्वतःचा आदर, सन्मान, स्वतःचे व्यक्तिमत्व, स्वतःचा ॲटिट्यूड राखून ठेवण्यासाठी स्वतःचे मत असणे खूप गरजेचे आहे. प्रसंगाशी निगडीत योग्य तो निर्णय घेण्याची क्षमता प्रत्येकामध्ये असायला हवी. प्रसंगाचे पूर्णपणे निराकरण करूनच आपण आपले मत मांडण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मत मांडण्याच्या सवयीमुळे तुमचा आत्मविश्वास दिसून येतो. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेहमी आनंदी राहा. फक्त व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी नाही तर हे जीवन एकदाच मिळते म्हणून नेहमी आनंदात जगले पाहिजे. व्यक्तिमत्व चांगले असो किंवा नसो, पण आपण स्वतःसाठी खुश असणे खूप गरजेचे आहे. सतत आपल्याला स्वतःला आकर्षित बनवण्याचे नाटक करण्यासाठी खुश राहण्यापेक्षा स्वतःमध्ये खुश राहायला शिका. तुम्ही नेहमी वर्तमानात आनंदी राहा. बघा, तुमचे व्यक्तिमत्व काहीही उपाय न करता आपोआप आकर्षक बनेल. सर्वांना हवे हवेसे वाटेल, कारण आनंदी लोक सगळ्यांनाच आवडतात. बघा मित्रांनो, रडत असो किंवा हसत असो, जीवन तर जगायचंच आहे. मग रडत काय जगायचं आहे? नाही, हसत हसत आनंदाने मन भरून जीवन जगायचं. विनाकारण टेन्शन घेत राहिल्याने आपल्यामध्ये कोणताच चांगला गुण अवगत होत नाही. हा महत्त्वाचा मुद्दा नेहमी लक्षात ठेवा. हे टेन्शनच माणसाची बरोबर वाट लावत असतं. हे टेन्शन, काळजी करणे, चिंता करणे, अतिविचार करण्याची सवयच आपल्याला चार लोकांमध्ये टिकू देत नाही. या सवयी जर तुम्हाला असतील तर तुम्ही कधीही चार लोकांमध्ये उठावदार दिसणारच नाही. नेहमी तुमच्या चेहऱ्यावर उदासी दिसेल. आणि जे लोक नेहमी रडवे, उदास असतात ते कोणालाच आवडत नाहीत. त्यामुळे अशा लोकांना कोणीही सन्मान देत नाही. त्यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व नेहमी खराब असते. म्हणूनच नो टेन्शन, नेहमी आनंदी राहायचं. नवीन लोकांना भेटा. असे म्हटले जाते की दररोज तुम्ही एक माणूस जोडला पाहिजे. जर शक्य नसेल तर एका आठवड्यात किमान एक माणूस जोडण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचा ग्रुप वाढतो, तुम्हाला नवनवीन गोष्टी कळतात, समजतात, तुमच्या ज्ञानात भर पडते.
एकलकोंडे राहण्यापेक्षा चार लोकांच्या संगतीत राहिल्याने आपली प्रगती होण्यास, आपल्या बुद्धिमत्तेत विकास होण्यास मदत होते. जे लोक यशस्वी आहेत त्यांच्या संगतीमध्ये राहा. ते म्हणतात ना, संगतीचा गुण हा लागतोच, मग तो चांगला असो किंवा वाईट असो. आयुष्यामध्ये यशस्वी किंवा अपयशी होण्यामागे संगतीचा मोठा हात असतो. जे लोक यशस्वी झाले आहेत त्यांच्याकडून सल्ला घ्या, त्यांच्या संपर्कात राहा, त्यांच्याशी बोलणे चालणे ठेवा. यामुळे तुमच्या ज्ञानात भर होऊन तुम्ही देखील यशस्वी होऊन बुद्धिमान बनाल आणि बुद्धिमान लोकांचे व्यक्तिमत्व नेहमी उठावदार असते. असे नाही की फक्त यशस्वी लोकांनाच भेटायचे, तर अपयशी लोकांना देखील भेटायचे, त्यांच्या देखील संपर्कात राहायचे, त्यांना कशामुळे अपयश आले हे देखील माहिती करून घ्यायचे, त्याचा देखील अभ्यास करायचा आणि त्या गोष्टी आपण करण्यापासून दूर राहायचे. अपयशी लोकांकडून मिळालेला सल्ला आपल्याला यशस्वी होण्यासाठी अतिशय मोलाचा ठरतो. तुमच्या भरघोस ज्ञानामुळे तुम्हाला चार लोकांमध्ये नक्कीच मान सन्मान मिळत असतो. तुमचे व्यक्तिमत्व हे लक्षात ठेवण्यासारखे राहते. त्यामुळे नेहमी यशस्वी आणि अपयशी लोकांच्या संपर्कात राहा. मित्रमैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या लोकांना व्यसन असते, जे लोक चुकीच्या मार्गावर असतात त्या लोकांच्या कधीही संपर्कात राहू नका. अशा लोकांमुळे तुम्हालाही व्यसन लागण्याची शक्यता असते. व्यसनी लोकांपासून नेहमी चार हात लांबच राहावे. अशा लोकांमुळे कोणताही फायदा आपला होणार नाही. उलट आपल्याला व्यसन नसेल तरीही आपल्या व्यक्तिमत्वावर व्यसनाचा डाग लागू शकतो आणि चार लोकांमध्ये आपली बदनामी होऊ शकते. आपल्या संगतीवरून देखील आपल्याला समाजामध्ये किंमत मिळत असते. त्यामुळे व्यसनी लोकांपासून चार हात लांबच राहा. त्यांना तुमच्या आयुष्यामध्ये अजिबात स्थान देऊ नका. त्यानंतर इतरांचा आदर करा. आपल्याकडे आदर या शब्दाला प्रचंड महत्त्व आहे. जर तुम्ही समोरच्या व्यक्तीला आदर दिला, सन्मान दाखवला तर तुमच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळी झळाळी मिळते. त्याच्या मनातील तुमचे स्थान अधिक बळकट होते. त्याचा तुम्हाला भविष्यात लाभ होतो. तुम्हाला जर चार लोकांनी चांगले म्हणावे असे वाटत असेल तर तुमच्या वागण्यामध्ये नम्रता असायला हवी. आपल्या बोलण्यामध्ये एक प्रकारची सहनशीलता असायला हवी. जी लोक नेहमी तुच्छ बोलणे बोलत असतात अशा लोकांचे व्यक्तिमत्व कधीही लोकांना आवडत नाही. जे लोक नेहमी वाईट साईट बोलतात, निंदा करतात, रागाने बोलतात, दुसऱ्याचा अपमान होईल असे बोलतात, अशा लोकांना समाजात कधीच किंमत मिळत नाही. त्यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व हे खराबच होत जाते. तुम्हाला जर तुमचे चार लोकांमध्ये व्यक्तिमत्व आकर्षक बनवायचं असेल तर समोरच्या व्यक्तीशी सन्मानाने वागायला शिका. आपण जे समोरच्या व्यक्तीला देऊ तसेच तो देखील आपल्याला देईल. मग आपण त्याला सन्मान दिला तर तो देखील आपल्याला सन्मानच देईल. आपण त्याला अपमानाची वागणूक दिली तर तो देखील एक ना एक दिवस आपला अपमानच करणार हे नक्की. म्हणून आपल्याला जशी वागणूक समोरच्या व्यक्तीकडून अपेक्षित आहे तशी वागणूक आपण समोरच्या व्यक्तीला द्यायला हवी. आणि एक लक्षात घ्या, आपण समोरच्या व्यक्तीशी आदराने वागत असू तर समाजामध्ये एक वेगळाच छाप आपला निर्माण होतो आणि आपले व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक बनते. कॉन्फिडंट राहा. तुम्हाला या कलियुगामध्ये स्वतःला सिद्ध करायचं असेल किंवा तुमचे व्यक्तिमत्व टिकवायचं असेल तर आत्मविश्वासाचा पाया घातलाच पाहिजे. आत्मविश्वास असायलाच हवा. आपल्या गुणांची आपल्याला पारख हवी. तुमच्यामध्ये हो मी हे काम करू शकतो हा कॉन्फिडन्स असला तर तुमच्यासाठी कोणतेही काम अशक्य होत नाही आणि तुम्ही कधीही चार लोकांमध्ये मागे राहत नाही. तुमचा हा कॉन्फिडन्स तुम्हाला यशस्वी होण्यासाठी खूप उपयोगी ठरेल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ओव्हर कॉन्फिडंट राहू नका, त्यात तुमचे नुकसान असते. पण स्वतःला दुर्लक्षित देखील करू नका, अन्यथा तुमचा ग्रुप असतानाही तुम्ही स्पर्धेच्या बाहेर फेकले जाता. सर्वोत्तम राहण्याची क्षमता असतानाही मागच्या रांगेत उभे राहता. त्यानंतर योग्य ते बोलायला शिका. आपण चार लोकांमध्ये असतो त्यावेळेला आपल्या वाणीवर आपले नियंत्रण असायला हवे. आपण जे काही बोलतो ते फक्त महत्त्वाचे असणे गरजेचे आहे. आपण विनाकारण वायफळ बडबड करून समोरच्या व्यक्तीला बोर करू नये. त्याचबरोबर आपण नुसती बडबड न करता समोरचा व्यक्ती काय सांगतोय हे तुम्ही लक्ष देऊन ऐकायला हवे. जसे तुम्ही चांगला वक्ता असावे तसेच चांगला श्रोता असणे देखील महत्त्वाचे आहे. अन्यथा समोरची व्यक्ती तुम्हाला ऐकून ऐकून बोर होईल, तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करेल. महत्त्वाचे आणि योग्य ते बोलणाऱ्या व्यक्तीला नेहमी लोक संपर्कात ठेवतात. अशा लोकांना नेहमी लोक जवळ ठेवतात. तसेही व्यर्थ बडबड करणाऱ्या लोकांची गणना मूर्खांमध्येच होत असते. त्यामुळे थोडे आणि योग्य बोलायला शिका. वाचन करा. ज्याच्याकडे जेवढे ज्ञान असेल तेवढा तो हुशार असतो, तेवढेच लोक त्याला इज्जत देतात. वाचन करणारा व्यक्ती ज्ञानी समजला जातो, कारण दररोज त्याच्या ज्ञानात भर पडत असते. नवनवीन गोष्टी तो आत्मसात करीत असतो, त्यामुळे तुमचा समजूतदारपणा अधिक फुलतो. आणखी लोक तुमच्याशी जोडले जातात. तसेच नवीन छंद जोपासण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जे काही आवडतं त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, त्यातून तुमचा वेळ सत्कर्मी लागतो. नवनवीन संघर्ष कथा, धार्मिक ग्रंथ, एखाद्या थोर व्यक्तीचे चरित्र, यशस्वी व्यक्तीची जीवनगाथा अशी पुस्तकं वाचल्याने आपल्या ज्ञानात भरपूर वाढ होते. अशा पुस्तकांच्या वाचनामुळे आपल्याला योग्य मार्ग दिसत असतो. वाचनाने मनुष्य सहनशील होत असतो, त्याचबरोबर संयमी बनतो आणि संयम हा व्यक्तिमत्व विकासासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. थोडे विनोदी राहा, हसत राहा. सध्याच्या धक्काधक्कीच्या जीवनात प्रचंड ताणतणाव शिरला आहे. शिवाय चार डोकी भेटली की कायम गंभीर विषयांवर चर्चा केली जाते. अशा वेळी एखादा विनोद तुम्हाला वेगळे परिणाम देऊन जातो. पण उपस्थित असलेल्या लोकांमध्ये तुम्ही केलेला विनोद किती साजेसा समंजस आहे हे आधी तपासून घ्या, नाहीतर स्वतःचेच स्वतः हसू करून घ्याल.
पोशाख नेहमी नीटनेटका ठेवा. सध्याच्या काळामध्ये दिखाव्याला खूप महत्त्व आहे. या काळामध्ये अंगावरच्या कपड्यावरूनच व्यक्तीचे निरीक्षण केले जाते. एखाद्या कार्यक्रमामध्ये आपला पोशाख नेहमी नीटनेटका ठेवा. त्याचबरोबर रोजच्या वापरामध्ये स्वच्छ, नीटनेटके आणि आकर्षक कपडे वापरा. तुम्ही रोज कसा पोशाख घालता यावरून तुमचे व्यक्तिमत्व ठरत असते. आत्मपरीक्षण करा. आत्मपरीक्षण अत्यंत आवश्यक आहे. त्यातून तुमच्या चांगल्या वाईट बाबी समोर येत असतात. तुम्ही खरंच चुकताय की बरोबर आहात हे तुम्हाला समजून येते. तुम्ही मार्गक्रमण करीत असलेला मार्ग योग्य की दुसरा मार्ग पकडायला हवा हे देखील समजते. माणसाचं कसं असतं, दुसऱ्याच्या चुका काढणे आणि आपल्या चुका झाकून ठेवणे ही सवय असते. तर ही सवय दुसऱ्याच्या नाही तर आपल्याच तोट्याची असते. दुसऱ्यांमध्ये चुका काढत फिरायचं नाही तर स्वतःमधल्या चुका शोधायच्या, स्वतःचं आत्मपरीक्षण करायचं आणि त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करायचा. मित्रमैत्रिणींनो, या कलियुगामध्ये स्वतःला टिकवून ठेवणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर अवघड देखील आहे. आपल्या स्वतःमध्ये भरपूर असे बदल केल्यानंतरच आपले व्यक्तिमत्व उठावदार बनत असते. बदल ही काळाची गरज आहे. वेळ बघून, काळ बघून, प्रसंग बघून प्रत्येक वेळी आपल्याला बदलणे गरजेचे असते. मित्रांनो, आपण जर बदललोच नाही, आपण जसे आहोत तसे राहिलो तर आपला या कलियुगामध्ये निभाव लागणे अतिशय अवघड आहे. तर या व्हिडिओमधील या गोष्टी तुम्ही स्वतः आचरणात आणल्या तर तुम्ही नक्की यशस्वी बनाल. त्याचबरोबर तुमचे व्यक्तिमत्व हे आकर्षक बनेल. चार लोकांमध्ये तुम्ही उठावदार दिसाल. तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान मिळेल. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये फक्त हो टाईप करा.